त्याला एक एक गाजर तर ते. तर नमस्कार मित्रांनो, आता सकाळी गुरांना खायला भुसकट टाकलंय, सोयाबीनचा भुस्सा खायला टाकला आणला. आणि आता मी स्टॅलिनला ठेवतोय भुस्सा खायला सकाळी आणला, कारण की पप्पा सकाळी गाजर घेऊन गेलेत मार्केटला, त्याच्यामुळे हे भुस्सा पण खातात सगळे गुरं. आणि आता हे वरच्या गोट्यातले गुरं आहेत ना, तर ह्यांना पण सगळ्याला भुस्सा खायला ठेवलं आहे सगळ्यालाच. आणि हिऱ्याला पण तिकडं बाहेर बांधलंय, पण त्याला पण भुस्सा खायला ठेवलं आहे हिऱ्याला पण. तर मित्रांनो इथं टाकलेत मी हे गाजरं, नंतर हे गाजरं आहेत ना, नंतर बैलाला खाऊ घालायचे आहेत. मग बैला पण अगोदर बैलांना नांगूर धरायचा, मग नांगूर धरून सोडले ना मग खातील. आता हिऱ्याला एक मी देऊन बघतो हिऱ्या खातोय का, ते हिऱ्याला तर काय गाजर आवडत नाही, तरी एक देऊन बघतो, जर त्याने खाल्लं ना मग त्याला भरपूर टाकता येतील. धर खाणार, छान लागते, खा खा. येड वासरू खाते राव, खाते, त्यांनी खाल्लं. थांबा कॅरेटमध्ये आणखीन आणू त्याला आपण. थांब थांब, आता ह्याला लय मोठे गाजर आणले तर आता एवढे गाजर ह्याला एक टायमाचं जेवणच झालं. पण ते काय होतं, पाला खात नाही, खाते राव पाला पण आता. मग त्यांनी अगोदरपासून गाजरं खाल्ले असते ना, तर त्याला आतापर्यंत मी लय गाजरं टाकले असते. आणि त्यांनी आता एवढे हे कॅरेटमधले गाजरं खाल्ले ना, मग त्याला परत मी संध्याकाळी एवढंच गाजरं टाकतो. पण त्यांनी फक्त व्यवस्थित खायला पाहिजे सगळं मिळून. आणि हे गाजरांचं काय झालं तुम्हाला सांगतो, हे ना धुतलेच नाही, त्याला माती वगैरे आली. आता पुढच्या वेळेस आपण ह्याला धुवून टाकू. आता राहू दे सध्याला, माझ्याकडे वेळच नाही काम आणि गाजर धुवायला आणि त्याला, त्याच्यामुळे त्याला तसेच टाकलेत. पण माती त्याची निघून जाते, गाजरं थोडेफार हल्ले वगैरे आणि त्याने खाताने तर ती माती निघून जाईल त्याची. ते आताशी गाजर खायला शिकले, म्हणजे मी तर आज पहिल्यांदाच बघितले त्याला आजच गाजर खाताने. ह्याच्या आधी मी देत होतो ना त्याला एक एक गाजर, तर ते खात नव्हतं आणि गाजराचा पाला बी खात नव्हतं म्हणजे लई. पण आज खायला लागले ते, पण करते थोडेफार नाटकं, पण खायला हळूहळू त्याला कळलं आपल्याला खायला हे दोन चार दिवस म्हणून. तर चला आता आपल्याकडं तुम्ही म्हणताल की सगळ्याच गुरांना नाही का देत गाजरं, तर सध्याला सगळ्याला सध्याला तरी नाही, पण एखाद दिवशी देऊ, कारण गाजरं आपण विकण्यासाठी लावलेत, गुरांसाठी नाही. तर मी बैलांना घेऊन चाललो आहे. आणि हा जर गाजरांना रेट जर फारच कमी असेल ना, तर आपण गुरांना पण देऊ थोडे थोडे करून. आणि कसं आहे ना, चार पाच गुरं असते ना, मग आपण दिले पण असते, पण गुरं पण आपल्याकडे लय मोठे आहेत आणि एकाला दिले एकाला नाही. फक्त या बैलांना जरा काम वगैरे असतं त्याच्यामुळे बैलांना दिले मी. चल त्यांना घेऊन जायचं आहे गाजरं काढायला, कारण बैलांना कसं मी बटाटे खाऊ घालतो आणि गाजर पण खाऊ घालतो आणि शेतात जे असेल ते, कारण की त्यांच्याशिवाय म्हणजे कुठल्या पिकाची हार्वेस्टिंगच होत नाही त्यांच्याशिवाय पिकाची. मग त्याच्यामुळे बैलांना तर ह्या दोघांना तर द्यावं लागतं कंपल्सरी.
आता चालत आपले गाजरं काढायचे. एक मुरडान तर आम्ही आणले, म्हणजे दीड मुरडान आणले. तर परत यायचे. चल चिमण चिमणी ये चल चिम. आता ही दुसरीवाली नांगरी आणली तिने, पहिलीने काय काम जमत नव्हतं. हे चल चिमणी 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 चल सरजे चिमणी चिमणी चल चल सरजे चिमणी चल. हा
<laughs>
तसं नाही रे, ते चिमण्यावरी ना. चल सरजी हा सरजी हा चिमणी हा चिमणी हा चिमणी काही चिमणी बाहेर वाढतो ना. चिमणी हा चिमणी चिमणी हा चल चिमणी चिमणी
हे गाजर निघलं नाही बाळा, तासातूनच गेले.
जाळ नाही जात की बाहेर बैल बाहेर ओढतो की मग त्याला ताकद लावता येत नाही.
एक बी नाही निघली.
नाही जाऊ येत नाही आता काय करतो. चिमणी ये चिमणी ये म्हणे चिमणी हा चिमणी ये.
हो निघलाय ढिगारा.
ते बैलाला ना त्यांना उलसक नेट जमत नाही. उलसक नेट आलं की लगेच सोडायचं.
रडू येते त्यांना.
त्यांना रडू, त्यांना कामाची सवय लागली ना.
हे याचा लागलं निघलेले एवढे.
रान मस्त नांगरत ह्या नांगरी.
आता गाजराचा नांगर हाणून झाला गाजराचा. बैलाला बांधली इथं गाजरं खायला. थांब बाई, फाटला का धुडका. थांब, कामात फोन पडला राव. आता बैलाचं नांगरून झालंय, बैलाला एवढं गाजरं खाऊ द्या. आता मी गाजर आणले ते स्टॅलिनसाठी आणले ते. थांब, अरे यार खाली टाका पाहिजे ते भुसात माती जाईल. तर आता हे गाजर स्टॅलिनसाठी आणलेत, थोडेसे सीताला चारायचेत आणि शुभश्रीला तिथं त्याला गुरं खाऊन देणार नाहीत आणि कसे सगळेच वाडावड करते. हिला शुभश्रीला चारायचं म्हणल्यावर पण राहू दे, स्टॅलिनला चारले आणि सीताला पण चार. चला आता हे ह्याच्यात टाकतो. आणि आता हे गाजर आहेत ना, तर हे चारायचे सीताला, म्हणजे किमान गाभण गायला जे जवळ आल्यात ना, वेला झाल्यात, त्यांना तरी गाजरं खाऊ घालू. सगळ्याला तर शक्य नाही बरं का मित्रांनो. मग तुम्ही म्हणाल बाकीच्यांना कोण नाही खाऊ घातले, तर एवढे आपल्याला विकायचेत पण ना, म्हणजे सीता एक एक खरे, मग आपल्याला गाजरं विकायचेत पण, त्याच्यामुळं मग आपण सगळ्यांना नाही खाऊ घालू शकत. पण किमान ज्या दूध दे देणार आहे थोड्या दिवसांनी त्यांना खाऊ घालायचे, कामाचे बैल. आणि छोटं वासरू तर आपल्याकडे कोणी नाही, नाही तर छोटं पिल्लू असतं ना त्याला लईच गाजरं चारले असते. पण सध्याला आपल्याकडे एक छोटी पिल्ली होती, ती तर गेली आपल्याला सोडून. मग बाकी मग दुसरी कुठली छोटी पिल्ली नाही, मग त्याच्यामुळं ह्या गुरांना चारलेत गाजरं. आणि कसं एकदम आपण जास्त पण नाही चारू शकत, म्हणजे इच्छा असती पण तेवढे नाही चारू शकत आपण, पण कधी कधी थोडे थोडे चारू शकतो. आता सुरुवात आहे गाजरांची, तर काही निवडक जनावरांना थोडे थोडे देऊ शकतो आपण, सगळ्यांना आणि पोटभर तर आपल्याच्यानी शक्य नाही बाबा तेवढं करणं, कारण की आपण हे लावले तरच आपल्याला स्वतःच्या पैशासाठी बाजारमध्ये विकण्यासाठी. हा, आणि दुसरी गोष्ट, ह्या गाजरांना रेट काय मिळाला बाजारमध्ये, तर एवढे स्वच्छ वगैरे करून नेले होते, धुवून नेले होते गाजरं, त्याचा बुडका काढला, शेंडा काढला, त्याची छोट्या छोट्या मुळ्या काढल्या, तरी पण आपल्या गाजरांना भाव भेटला पंचवीस रुपये किलो. ए पंचवीस नाही पंधरा, पंचवीसच म्हटलो मी, पंचवीस म्हणलं तर लय भाव होईल की. पंधरा रुपये पर किलोने आपले हे गाजरं विकले सगळे. चला बैल तर सर्जा खाऊन देत नाही वाटतं बहुतेक चिमण्याला, तर मी थोडे चिमण्याकडे सरकवतो गाजरं, कारण की हा मोठा बैल कधी कधी मारतो त्याला. थांब, हे गाजर आहेत ना अर्धे इकडे येते. हा हा असे दोघं मिळून खाणार. ते काय होतं कधी कधी सर्जाच्या पुढं जर म्हणजे सर्जाच्या जवळ जास्त असलं ना तर सर्जा कधी कधी चिमण्याला खाऊन देत नाही, असं होतं त्या दोघात. आणि ह्यो हिऱ्या, ह्याला बघा कसं जास्त झालंय. हे सगळे गाजरं त्यांनी तिकडे खाली सांडले, ते सगळे मी वेचून दुसऱ्या गुराला कोणाला तरी टाकतो, बैलांना नाही तर कोणाला तरी. हिऱ्या तुला गाजर आवडत नाही तर खाऊ नको, सांडे तो कशाला रे, येडाच आहे बैल. आता वरच्या गोट्यातले हे गुरं आहेत ना, तर ह्यांना सोडले चरायला. आता सीतानी कास चांगली केली बरं का, मला एक तिच्या कासाचा अंदाजा बघून वाटतंय ते आठ ते दहा लिटर दूध नक्की देणार. मग आता बघू किती देईल ते, आता वेळेवरच कळेल. गावरान आहे का आपली? चला आता हे गुरं सोडले चरायला जाणार आहेत. आणि ती खिल्लेरी तर तिकडे आणून ठेवलीच, ती स्टॅलिन आता ती तिकडून जाईन. आणि झालं ओके सगळ्या आज सगळ्यात पुढं देवशेणी. आणि पाठीमागून खिल्लरी पण चालवली आता पप्पांनी हातात, तिला हातातच न्यावं लागतं, एक सवय लागेपर्यंत. बघा ना कशी महाग वडते आता ती.
चलतच नाही ती. म्हणजे एक दोन दिवस करीन नाटकं, जोपर्यंत जरा सवय लागेपर्यंत, नवीन आहे तोपर्यंत. आता ते गुरं किती पुढं गेले तिकडं आणि खिल्लारी मागून जाणार आता. हरण्या ते आपल्या गाया इथून शंभर मीटर पुढं गेल्यात आणि ही चोर इकडं थांबली. पप्पाला माहीतच नाही गाय इकडं आलेली. हे लाली काय खाती इकडं, चल. ही ना इकडं पाटीत खुराक वगैरे असतं ना, तर ते खुराक हे खाण्यासाठी लाली इकडे येते. तर ह्या लालीला गुरं गेलेलेच माहीत नाही. चल पळ आली. आता कोट्यात कुठं, चल चल पळ पळ चल. ही ती तिकडंच खात बसली, तिला वाटलं गुरं इथंच आहेत काय की. पण आता एकदा गुरं बघितले ना मग जाईल पळत. बघा आता पळत जाईल ना, गुरापाशी गेल्यावर थांबन. हे बघा ही लाली कशी चलते, पण जाईल हळूहळू पळत ती जरा. म्हणजे लाली ना फास्ट स्पीडने चालते आणि गुरं थोडे स्लो चालत आहेत, तर त्याच्यामुळं लाली गाठील त्या गुरांना. आणखीन एक शंभर दीडशे मीटर पुढं जाईपर्यंत लाली मिसळून जाईल त्या गुरामध्ये. आणखीन तर महागच आहे, पण जाईल त्या गुरांमध्ये आता काय नाही. आणि पप्पांनी बघितलं ना आता लालीला की येते मागून म्हणून, मग मागून येते, त्याच्यामुळं मग काय अडचण नाही, आता जाती लाली बरोबर. लय चुकून बरं झालं माझं लक्ष गेलं नाही तर नंतर मग तिला घरीच बांधून ठेवावं लागतं. गुरं आणखीन पुढे गेले असते ना तर मग लालीला घरीच बांधून ठेवावं लागलं असतं. पण मी तिकडे चाललो होतो ब घरासमोर, तर मग मला दिसली तिथून. चल तुला गाजरं नाही खायचे ना, मग तुला आणली कुट्टी, धर खा, पण सांडू नको, नाही तर तुला सांडायची लय सवय लागली. धरा खा, पण हिऱ्याचे उष्टच बरं का, पण खातील बैल. तसं तर ते उष्ट कोणाचं खात नाहीत, पण हे गाजर आहे त्याच्यामुळे खाते. आज येत ना तो भैया चालला गावात गेला. आज आहे ना आपण गाजर सगळे सावलीत आणून ठेवलेत, उन्हात जरा सुकत येत ना, आणि त्याच्यामुळे सगळे सावलीत आणून ठेवलेत. आणि इथं मग आईचं काम चालू आहे, त्याचे बुडके शेंडे काढायचे. आणि मी पण आता थोडी आईला मदत करतो, कारण की रात्री काय दारे नव्हते, तर त्याच्यामुळे मोटर बंद करून ठेवली होती. मग त्याच्यामुळं आज दिवसभर मग मी गाजराचं काम करतो. मग काल पण दिवसभर गाजराचं काम केलं होतं, मग त्याच्यामुळं रात्री मग जागणं शक्यच नव्हतं, त्याच्यामुळे मोटर बंद करून ठेवली. मग आज रात्री बघू ऊसावर पाणी लावून देऊ.